नमस्कार भावांनो, आज होणारं मैदान म्हणजे भुकूम आंग्रेवाडीचं पुणे येथे मैदान. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रुत्समनो हिंदकेसरी बकासूर पळणार आहे की नाही, तसेच मित्रांनो स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा आज पळणार आहे की नाही, हेच आपण आता या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जा आणि बकासूरची मागच्या मैदानात ही जोडी पळाली होती, तेव्हा ही चांगल्याच ह्या जोडीला गॅस लागला होता. सुट्टा निकाल घेत एक नंबरचे मानकरी देखील ही जोडी झाली होती. त्यानंतर आपला पंचम हिंदकेसरी सर्जा अजूनपर्यंत पळाला नव्हता, पण बकासूर पळाला होता पुजारवाडी मैदानात. तिथे बकासूरची सेमीला हार झाली होती. लगातार दुसऱ्या मैदानात पळताना दिसला होता बकासूर. पण मित्रांनो, सर्जाबद्दल मी प्रथम अपडेट देतो. तर मित्रांनो, आपला सर्जा आज भुकूम आंग्रेवाडी मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. पंचम हिंदकेसरी सर्जा आज भुकूम आंग्रेवाडी मैदानासाठी सज्ज झालेला आहे, त्यामुळे आज नक्कीच दिसणार आहे पळताना. तर असो अजून मित्रांनो, आपला बकासूरबद्दल अपडेट. आपला रुत्समनो हिंदकेसरी बकासूर मित्रांनो आज पळणार आहे की नाही, तर नाही. जरी भुकूम आंग्रेवाडी पुणेमध्ये घरचंच मैदान असलं तरी आपल्याला बकासूर आज पळताना दिसणार नाही, कारण की बकासूर आज आरामावर असणार आहे. म्हणून मित्रांनो, आज बकासूर आपल्याला पळताना दिसणार नाही. असो मित्रांनो, पण त्याचा एक भाऊच पंचम हिंदकेसरी सर्जा पळताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.